36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यातील तोरणाळे, फत्तेपूर, देऊळगाव, जुनोना परिसरामध्ये मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करण्यात आली आहे. तसेच तोरणाळे येथे बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करून त्यांच्या प्रतिमेला बग्गीमध्ये ठेवून समोर डीजे वाजवून जय भीमचा जयघोष करून वाजत गाजत संपूर्ण गावाला मिरवणूक काढली जाते. मिरवणूक काढत असताना प्रत्येक घरासमोर महिला आरतीचे ताट घेऊन बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करतात. तसेच 14 एप्रिल रोजी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांची 133वी जयंती भारतासह संपूर्ण जगात एक उत्सव म्हणून साजरी केली जाते. आंबेडकर जयंती हा समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो, कारण आयुष्यभर समानतेसाठी संघर्ष करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेचे आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. तोरणाळे येथे पुरुष, महिला, तरुण मित्र डीजेच्या तालावर नाचत गाजत गावातून मिरवणूक काढत असताना फत्तेपूर येथील पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल राठोड दादा तर पोलीस कॉन्स्टेबल अरुण पाटील, गावाचे पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने बाबासाहेबांची जयंती शांततेत पार पडली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कृष्णा पाटील, जळगाव, जामनेर.